CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मनसेचे शैलेश गोंधने यांनी घेतला माजी आमदारांच्या महाविद्यालयाच्या बांधकामावर आक्षेप. Chikhli विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार rahul bondre यांनी बांधलेल्या महाविद्यालयाच्या विविध इमारतींच्या बांधकामावर मनसे नेते शैलेश गोंधने यांनी पत्रकार परिषद घेऊन आक्षेप नोंदवलाय. आपल्या पत्रकार परिषदेत कोणता घेतला आक्षेप आणि काय म्हणाले शैलेश गोंधने, पाहूया.
कुठल्याच प्रकारचे डॉक्युमेंट तिथे सादर केले नाही. त्यामुळे शेवटी समिती या निष्कर्षावर आली. त्यांनी समितीचे अध्यक्ष सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय अमरावती हे या समितीच्या माध्यमातून ते या मुद्द्यावर आले की सदरू संस्थेने कुठल्याच प्रकारचे कागदपत्र किंवा कुठल्याच प्रकारचे परवानग्या आमच्याकडे आणून दिल्याने, कागदीपत्र त्यांनी दिल्याने, त्यामुळे त्यांच्या ज्या राज्य शासनाने जे NOC दिलेल्या होत्या त्या NOC रद्द करण्याची शिफारस महाराष्ट्र शासनाकडे त्यांनी केलेली आहे. आणि यावर सुद्धा या 1 ते 2 दिवसामध्ये निर्णय होऊन या NOC रद्द होणार आहेत. NOC रद्द झाल्यानंतर आजपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी तिथून डिग्र्या घेतल्या असतील किंवा तिथे आज जे विद्यार्थी शिक्षण घेत असतील त्या विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान यामुळे होणार आहे. Chikhli येथील माजी आमदार rahul bondre Paramhans Ramakrishna Maunibaba शिक्षण संस्थेद्वारे जे काही आपले कॉलेजेस चालवतात ते सर्व कॉलेजेस विनापरवाना, कुठल्याही प्रकारचं येणे नसताना, त्याची परवानगी न घेतलेली असताना त्यांनी अनधिकृतपणे बांधकाम केलेले आहे. आणि या कॉलेजला शासनाने या कुठल्याही गोष्टीची दखल न घेता त्यांना ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. आणि कोट्यवधी रुपयाचा शासनाचा महसूल माजी आमदार rahul bondre यांनी शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून बुडवलेला आहे. तो त्यांच्याकडनं वसूल करण्यात यावा. त्यांच्यावर खोटे कागदपत्र दाखल करून शासनाकडून ना हरकत प्रमाणपत्र घेतले याबद्दल त्यांच्यावर 480चा गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. ही यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही झाली तर पुढे आमरण उपोषण करण्याचा मी इशारा देत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.